दुचाकीवरून साखर कारखाना ते होटगी गावाच्या दिशेने जात असताना दुचाकी स्लीप होऊन झालेल्या अपघातात तिघे गंभीर जखमी झाल्याची घटना समोर आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की आज दिनांक 26 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारच्या सुमारास दुचाकीने साखर कारखाना ते होटगी गावाच्या दिशेने जात असताना साखर कारखान्यापासून 700 मीटर अंतरावर पेट्रोल पंपाजवळ दुचाकी स्लीप झाल्याने त्यात ते जखमी झाले. सागर मोरेश्वर सुतार, वय वर्षे 18, राहणार मैत्री वस्ती, कुमठानाका, solapur. विनय प्रकाश लंगडेवाले, वय वर्षे 18, राहणार हुच्चेश्वर नगर, कुमठानाका, solapur व तसेच शुभम शंकर शिवसिंगवाले, वय वर्षे 21, राहणार हुच्चेश्वर नगर, कुमठानाका, solapur असे जखमी झालेल्या तिघांचे नावे आहेत. सदर झालेल्या अपघातात सागर सुतार यास डोक्यास जखम, सर्व अंगास मुकामार तसेच विनय लंगडेवाले व शुभम शिवसिंगवाले या सर्व अंगास मुकामार लागल्याने solapurातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले आहे. सदर घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.